श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व स्वयंसेवकांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तर आज आहे अमावस्या, पंचवीस जून दोन हजार पंचवीस. तर अमावस्येच्या दिवशी घरासाठी उपाय तोडगे करण्यामागे काहीतरी धार्मिक, आध्यात्मिक आणि मानसिक अशी कारणे असतात. कारण अमावस्या म्हणजे शक्तीचा संक्रमणाचा काळ आहे. यामध्ये अमावस्येला चंद्र पूर्णपणे लुप्त झालेला असतो, त्यामुळे वातावरणात नकारात्मक ऊर्जा तुलनेत जास्त प्रमाणात असते. या दिवशी उपाय केल्यास नकारात्मक शक्तीचा नाश होऊन सकारात्मकता वाढत असते. पूर्वजांच्या आत्म्यांना शांती मिळवून देण्याचा हा दिवस आहे. अमावस्या हा दिवस पितृकर्मासाठी विशेष मानला जातो. या दिवशी पि पितृतर्पण, श्राद्ध, दान, पूर्वजांच्या आत्म्यांना शांत करण्यासाठी आपण बरेचसे प्रयत्न करत असतो. पितर प्रसन्न झाले की घरातील त्रास, अडथळे हे कमी होत असतात. त्यासाठी आपण सर्व महिला काही ना काहीतरी उपाय तोडगे करत असतो. यामुळे काय होतं की नजरदोष असेल, वास्तुदोष असेल, ग्रहबाधा असेल, या सर्व गोष्टी कमी कमी होत जातात. घरातून दोष बाहेर टाकण्याचे उपाय आपण करत असतो. त्यामुळे घरात सुख, शांती व समृद्धीसाठी उपाय कोण कुठले करायचे त्याबाबतचा आजचा हा व्हिडिओ आहे. तर बघा, अमावस्येच्या दिवशी सायंकाळच्या वेळेला दिवे लागण्याच्या वेळेला देवासमोर बसायचं, कालभैरवाष्टक म्हणायचं, वल्गासूक्त म्हणायचं, पिवळी मोहरी घ्यायची उजव्या हातामध्ये आणि त्यावेळेला कारभै कालभैरवाष्टक अकरा वेळेस, वल्गासूक्त अकरा वेळेस म्हणून ती सेवा पूर्ण करून त्यानंतर आपण आपल्या घरात ती मोहरी पूर्ण घरभर आपल्याला टाकायची आहे, म्हणजे कानाकोपऱ्यांमध्ये. त्यानंतर सायंकाळच्या वेळेला आपल्याला परत उंबरठ्यावर एक सेवा करायची आहे. मुठभर तांदूळ एका वाटीमध्ये घ्यायचे, त्यामध्ये दोन कापूर ठेवायचे आणि ती तो आपल्या आपण जेव्हा घराच्या बाहेर पडतो त्यावेळेला उजव्या बाजूला ती वाटी ठेवायची. म्हणजे आपण ज्या वेळेला घरात आतमध्ये येतो ती आपली डावी बाजू आणि आपण ज्या वेळेला घराच्या बाहेर जातो ती आपली उजवी बाजू. तर उंबरठ्यावर ती वाटी ठेवायची, त्या वाटीमधले दोन कापूर जी कापुराच्या वड्या आहेत त्या पेटवायच्या आणि त्यावेळेला ती प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी एक म्हणायचं की पित्रांच्या सद्गतीसाठी मी ही सेवा करत आहे, माझे पित्रांचे सर्व आशीर्वाद मला प्राप्त हो, असं म्हणून ते पेटवल्यानंतर नमस्कार करायचा आणि घरात यायचं. ते तांदूळ रात्रभर उंबरठ्यावर आपल्याला ठेवायचे आहेत. रात्रभर ठेवायचे, त्याला कुठल्याही प्रकारची म्हणजे जे म्हणतो ना आपण जाता येता पाय लागतो किंवा काही होतो, उंबरठ्याला तर कधीही पाय लागू द्यायचा नाही. उंबरठा हा आपला आपल्या घराची मर्यादा आहे. या ठिकाणी आपण कधीही उंबरठ्याला पाय लागू द्यायचा नाही किंवा उंबरठ्यावर उभं राहायचं नाही, हे कधीही लक्षात ठेवा. आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला ते तांदूळ पक्ष्यांना खाऊ घालायचे आहे. यामुळे काय होतं की आपल्याला पितरांचा आशीर्वाद प्राप्त होतो. हा दिवस पितरांसाठी समर्पित आहे हे सर्वांना माहिती आहे. अमावस्या पितरांना पितरांसाठी आपण दानधर्म देखील अमावस्येच्या दिवशी करायचा असतो. त्यामुळे काय होतं, आपले पितृदोष हे कमी होत असतात.
आणि पितृदोष कमी करण्यासाठी आपल्याला कुठला कुठल्या प्रकारची सेवा करायची ते सांगते. तर आपण गरजू व्यक्तींना त्या दिवशी खीर खाऊ खिरीचं दान करू शकता, खीर ही खाऊ घालू शकता. मानसिक, शारीरिक, आर्थिक जी काही समस्या आपली असेल त्यातून आपल्याला जर बाहेर यायचं असेल तर आपल्याला हे करायचं आहे की त्या दिवशी आपण कुठल्याही प्रकारचं अन्न त्या दिवशी दान करायचं, खीर दान करायची. यामुळे काय होतं की आपले पित्र काही काही वेळेला आपण ह्या सेवा करत असताना येऊन जेवण करून देखील जात असतील तर आपल्याला कळणार पण नाही. त्यामुळे ही सेवा करायची. दानधर्म नक्की करा. त्यानंतर आणखी एक त्यातलंच एक हिरण्यदान समजा, हिरण्यदानही तुम्ही करू शकता. आणि सायंकाळच्या वेळेला आपण आपल्या घ देवघरासमोर बसा किंवा शक्यतो देवघरासमोर बसून दक्षिणेकडे तोंड करून पितृस्तुती आणि पितृअष्टक आपल्याला म्हणायचं आहे. ही एक सेवा आपल्याला नक्की करायची आहे. झालेली सेवा ही महाराजांच्या रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.